निषेध करण्यासाठी जत तालुक्यातून आलेले बांधव ज्या पद्धतीनं काल वाचा आणि या ठिकाणी आरोप केला त्या आरोपाचा खर तर मी पहिल्यांदा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो ज्या आपल्या पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता काला शे अवधूत वडर यांची आत्महत्या झाली की घातपात झाला खर तर हा पोलिसांचा तपासाचा भाग आहे पण ज्यावेळेस तो सव्वीस ते सत्तावीस वर्षाचा होता अरिबा सव्वीस ते सत्तावीस वर्षाचा युवक जर आपल्या घरातन गेला तर आपली काय अवस्था होते हे खर तर आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी अनुभव घेतलं गरज आज जो काही तपासाचा भाग आहे तो तपासाचा भाग असताना त्या कुटुंबातील त्याच्या गेल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला पहिला पोलीस स्टेशन आपल्याला काय विचारत तुम्हाला कुणावर संशय आहे का बरोबर ना मग आता त्या बहिणीनं आणि त्या आईनं जर संशयतांची नाव दिले जर दिलेली असतील आणि ते पदाधिकारी जर तुमच्या पक्षाचे असतील आणि मग त्या युवकाला न्याय मिळण्यासाठी त्याची सखोल चौकशी करण्यासाठी ते तपासात पारदर्शकता आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी त्याला आदरांजली वाहून या ठिकाणी एक आमचा निषेध या ठिकाणी व्यक्त केला खर तर त्यात कुठेही आम्ही कुणाचंही नाव घेतलेलं नव्हतं आमची एकच मागणी होती की याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे हीच आमची अपेक्षा होती पण ज्या कुटुंबाचा एक कर्ता पुरुष जातो आणि त्या कुटुंबावर एक जो काही आघात होतो आणि त्या आघाताच्या माध्यमातून जे काही त्यांच्या घरातले आरोप प्रत्यारोप केले तो तपासाचा भाग पोलीस स्टेशन करेल पर एक आहे कि विकोऱ्याने म्हटल्यासारखं ज्या दिवशी त्याने आत्महत्या केली त्या दिवशी व्ही चालू होती आणि त्या व्ही न उठून तो आज जाऊन आज आत्महत्या करतो आणि ती कल्पना त्याच्या आईला आल्यानंतर ती माऊली या ठिकाणी पंचायत समितीचे बिड यांच्याकडे दालनात हजर झाली आणि त्यांच्याकडे ती तक्रार केली आणि जे काही आज ते तिचं म्हणणं होतं ते आज त्यांनी मांडलं आज ज्या पद्धतीनं खर तर हे तालुक्यानं निवडून दिलेले प्रथम नागरिक होते आणि तालुक्यातल्या एका प्रशासकीय अधिकाऱ्यांना अशा पद्धतीचे आत्महत्या करणं आणि त्यांच्या घरातल्या आरोप केल्यानंतर खर तर त्यांना दिलासा द्यायला या आमदारांनी जाणं गरजेचं होत या वाचावीरांनी जाण्याचं गरजेचं होत काय केलं बरं याच्यात नेमकं आज तुम्हाला निषेध करण्याची वेळ होती काय तो आज का सत्ता कुणाची भाजपच्या माध्यमातून महाविकास आघाडीची सत्ता गृहमंत्री तुमच्या भाजपचे खर तर तुम्ही असं स्टेटमेंट द्यायला पाहिजे होत की जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे होत ते पहिल्याच दिवशी तुम्ही देणं गरजेचं होतं पण ते केलं नाही आणि ज्यावेळेस आम्ही त्याच स्टेटमेंट दिल्यानंतर तुम्हाला त्यांची बाजू घ्यावी लागते ही सगळ्यात मोठी या तालुक्यातली शोकांतिका आहे अरे आज आपल्या सगळ्यांना माहितीये की ज्यांच्यावर आरोप झाले त्यांनीच या तालुक्यातल्या ज्या रोजगार हमी योजनेचं सगळं वाटोळ केलं कशा पद्धतीच्या त्या अधिकाऱ्यांच्यावर दबाव आणून यम्मी तयार केले आणि फुकट पैसे लाटले हे सगळ्यात तुम्हाला तालुक्याला सगळ्यांना माहिती आहे त्यात कोण दोघ आहेत की नाही म्हणजे तालुक्याला सगळ्यांना माहिती आहे मी नावच घेतो या ठिकाणी त्यात प्रामुख्यानं सुनील पवार आणि कोण सरदार पाटील <laughs> आज काय म्हणजे आज इथं बसलेले बरेचशा जण त्यावेळेस त्यांच्या बरोबर होते जेल मध्ये गेला त्यांची चौकशी करायला गेले नाहीत पण व्हिडिओ रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांना सोनं झाल्याला कोण होते व हो पुढं नाही पण ह्याच सुद्धा खरं कुठ आज झालं पाहिजे म्हणजे ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला जर रस्ता पाहिजे असेल तर योजना ही सगळ्यात मोठी एकच योजना होती ती तिकडे प्रस्ताव तालुका झाल्यानंतर पंचायत समितीला झाल्यानंतर त्याचा प्रमाण घेऊन या ठिकाणी त्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा शेताला जाणारा रस्ता होत होता आज या ठिकाणी मी जे आर आणलेला आहे की जे आर आहे तो या ठिकाणी जवळजवळ मी माग लागून शासनांकडे पंचेचाळीस किलोमीटरचे पानंद रस्ते या ठिकाणी आणले होते आज तुझ्या माझ्या हातात आहे मी वेळोवेळी त्या अधिकाऱ्यांच्याकडं कर। पंचायत समितीच्या बिडकडं पाठपुरावा केला कोणी अधिकारी पानंद रस्त्याचे म्हणजे त्यात करायला कुणी धजत दाज़, नव्हतं का धजत नव्हतं जो काही पहिला कारभार झाला त्यात दोन बिडीओ आणि मला वाटतं एक डेपोट इंजिनियर सुद्धा या ठिकाणी त्याच मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं म्हणजे एकीकडे तालुक्याचं नुकसान करायचं आणि मी नाही त्यातला म्हणजे ही जर भावना या तालुक्यात जर आपण करू द्यायची नसेल तर याच पद्धतीनं येणाऱ्या काळात सुद्धा आपण या ठिकाणी या मोठ्या प्रमाणावर याचा निषेध व्यक्त केला पाहिजे आज आणखीन एक सांगितलं की लवंग्याच्या कारखान्या संदर्भात महाशयांना माहिती नसेल की लवंग्याच्या कारखान्याच्या जमिनी ह्या कारखान्याच्या रजिस्टर झालेल्या कारखान्याच्या नावावर आहेत आणि त्या जमिनीच्या माध्यमातून येत्या काळात आम्ही प्रोजेक्ट उभार करणार आहोतच पण त्याच्या आधी आम्ही या चौथ तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हितासाठी सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला नोकरी मिळण्यासाठी आज दपळापूर येथे श्रीपती कारखान्याची उभारणी सुद्धा हे सुद्धा त्या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे आज का मला या ठिकाणी तुमच्या माध्यमातून एक सवाल या वाचा मिळावा की तुम्ही पिठाची चक्की तर ह्या ठिकाणी काढली काम <laughs> आयडी एमआयडीसी आमचे सांगतात की उमदी एमआयडीसी काढली म्हणजे एकीकडे आतापर्यंत आठ ते नऊ महिने झाले वेगवेगळ्या मंत्र्यांना आपण इथं आणलं त्या मंत्र्यांच्या विभागाकडून नेमकं किती फायदा झाला या सर्वसामान्य जत मधल्या जनतेला त्यांची कामं झाली का हे सुद्धा आपण सगळ्यांनी विचारणं गरजेचं आहे आज ज्या बहिणीचा भाऊ वारला त्या बहिणीच्या बाबतीत सुद्धा जो वारलेला वा आहे त्याच्या बाबतीत सुद्धा तुम्ही वेगळ्या प्रकारची चर्चा या ठिकाणी सुरू केली त्या बहिणीच्या आणि त्याच्या दाजीच्या रिलेशनच्या बाबतीत तुम्ही चर्चा सुरू केली म्हणजे एकीकडे तुम्ही सांगताय की महिलांसाठी आम्ही काय दांडियाचा प्रोग्राम आम्ही केला जरूर आहे पण आज गेली चौदा वर्ष झालं आम्ही या जत तालुक्यातल्या महिलांच्या साठी वेगवेगळे वेग कार्यक्रम आज त्यांच्या कला गुणांना वाव देण्यासाठी करतोय तुम्ही आज या पहिल्यांदा आमदार आला आणि आमदारांच्या माध्यमातून काय कमिशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी कार्यक्रम घेता परवा कार्यक्रम झाला त्याच्यात कोण कस नाचलं त्याच्याबद्दल मी बोलणार नाही पण एक जत तालुक्यातल्या लोकांच्यावर जर अन्याय होत असेल त्याच्या हक्कासाठी आम्ही जिथं जिथ वेळ लागेल जिथं जिथं कोण हात मारेल तिथं आम्ही त्याच्या पाठीशी उभा राहायला तयार आहे आज परिस्थिती बदलताना आपल्याला दिसतय कि गेल्या दशकाच्या कालावधीमध्ये या दशकाच्या पूर्वी या तालुक्याची ओळख दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जात होता आज परिस्थिती या दशकात बदलताना आपल्याला दिसते जे काही पाण्याचं रिझर्वेशन असेल किंवा आणखी कुठनं पाणी येत आहे देण्याचं काम सुद्धा या निमित्तानं झालेलं आहे आज सगळ्यात मोठ गेली आज जो, जो मला वाटतं प्रत्येक या जत तालुक्यात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस होतोय या पाऊस झालेल्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आज तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय की नाही झालंय आज त्याच्यावरही बोलतायत का आज त्याच्यावर प्रशासनाला जाग आणतायत का त्याच्यावर बी आज गेली दोन दिवस झालं प्रशासनाच्या माध्यमातून संबंधित तहसीलदार असतील संबंधित खुशिव असेल संबंधित आमचे प्रांत साहेब असतील यांच्या माध्यमातून आज पाठपुरावा सुरू केलाय पूर्व भागात मोठ्या प्रमाणावर आज गेले तीन दिवस पाऊस पडतोय प्रत्येक पूर्व भागातल्या रानात आज जवळजवळ गुडघ्यापर्यंत पाणी साठलेलं आहे आज त्यांचा कुठं पंचनामा होतोय तो आज मागणी केली आहे आज दुपारपासून लोक सगळीकडे जे वाचावीर आहेत त्या वाचावीराच्या माध्यमातून आज महाराष्ट्रात जाती जाती मध्ये ते निर्माण करण्याचं काम सुद्धा याच्या माध्यमातून झालेलं एकीकड एक मराठा ओबीसी एकीकडं एक धनगर मागासवर्गीय एकीकडं एक एक बंजारा एकीकडं एक वंजारी अशा पद्धतीचं भांडण लावल्याचं काम सुद्धा याच वाचावीराने केलेलं आहे हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळात आपण सगळ्यांनी या तालुक्यातल्या हक्कासाठी आपण लढलं पाहिजे आणि जिथं जिथं तुम्ही हात द्याल तिथं तिथं आम्ही या ठिकाणी तुम्हाला तुमच्या सोबत यायला तयार आहोत आज जर तालुक्याच्या रस्त्यांची परिस्थिती विहिरींची एवढी मंजूर केली आज कोणतं आमच्या आरटीआय कार्यकर्ते असतील तर त्यांनी मी त्यांना या ठिकाणी आवाहन करतो कि ज्या विहिरी मंजुरी झाल्या त्या आपल्या काळातले सगळे प्रस्ताव आहेत हे इनवर्ड आणि आउटवर्ड तहसीलकडनं हे सॉरी पिडीओ काढून घ्या तुमच्या लक्षात येईल पण त्याचं श्रेय मात्र कोण घेत आहे हे सगळ्यात मोठ आज आपल्या तालुक्याचं हे मोठं नुकसान झालेलं आहे आज ज्या अवधूत वर्डरचे आत्महत्या केली त्यांनी त्या आत्महत्याला खरं न्याय देणं गरजेचं आहे की नाही का कोणतर गेला का तिथं त्यांचं सांत्वन करायला आज ते पोरग सव्वीस सत्तावीस वर्षाचं पोरग जर आज गेलेला असेल त्या कुटुंबाची काय अवस्था होती आपल्या सगळ्यांना माहित आज सकाळीच एका गावातनं मला फोन आला की दादा या आमच्या पूर्व भागात मोठ्या प्रमाणावर चोऱ्या व्हायला आल्या आमच्या शेळ्या मेंढ्या चोरण्याचा प्रकार सुरू झालाय मगाशीच मी पी आय साहेबांना सांगितलं साहेब जर शेतकऱ्यांच्या अशा पद्धतीचं नुकसान कोण करत असेल तर त्याच्यावर पहिला तुम्ही कारवाई करणं जर माध्यमातून आम्ही या ठिकाणी न्याय मागायचे आमच्या ज्या काही संविधानाच्या माध्यमातून जे काही आम्हाला लोकशाहीच्या माध्यमातून प्राप्त झाली त्या माध्यमातून ना, आज आम्ही त्यांना न्याय मागण्याचं काम करतो आज येणाऱ्या काळात जे काही कस आहे की तालुक्यातल्या वाचालवीराने जे प्रमुख ना प्रथम नागरिक म्हणून गाजवत आहे खर तर त्यांनी या कुणाला तर वाचण्याची सुपारी घेतली का काय असं या ठिकाणी वाटत काळ आम्ही कुणाचं तुमचं नाव घेतलं नव्हतं ना, ना जयंत पाटलांनी नाव घेतलं नव्हतं मग तुम्हाला एवढे झोंबायचं कारणच काय बरोबर आहे की नाही तुम्हाला झोंबायचं कारणच नाही जिथं आम्ही कुणाचं नाव घेतलेलं हो नाही त्या वडर समाजातल्या आमच्या ओबीसी समाजातल्या ज्या बारा तुम्ही आपल्याला मत मिळवण्यासाठी घेत होते आज त्याचा विसर पडताना त्यांना या ठिकाणी बघायला मिळतंय म्हणून म्हणतो की या जे काय काय कलासवाशी का राजाम बापू आज ज्यांच्या माध्यमातून त्यांचे सुपुत्र जयंत पाटील साहेब काम करत आहेत त्यांनी आज त्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्या शिक्षणाच्या माध्यमातून त्या भागातल्या मुलांना शिक्षण देण्याचं प्रामाणिक काम करत आहेत त्याच्यावर जर अशा पद्धतीची या वाचावीराने जर टीका करत असतील तर खरं तर ही खरं तर महिलांना शोकांतिका आहे आणि याचा निषेध करण्यासाठी आज जत तालुक्यातली सगळी जण आपण इकडे एकत्रित आलेलो आहे म्हणून जास्त न बोलता मी आणखीन एकदा या व्यासाळवीरांचा एक आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि जे जे काही आम्ही केलेलं आहे ते, ते सर्वसामान्य जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी केलेलं आहे त्यांच्या मुलांसाठी केलेला आहे आज हिने काय केलं काय केले का जे जे की बाबा पाणी पुरवठ्यातले अमुका एवढे चौऱ्याऐंशी गावांना पाणी पुरवठ्याची योजना मंजूर झाली ती ओपन टेंडर होती त्याप्रमाणे त्या भागातल्या त्या लोकांना मिळाले असते पण जे टेंडर मिळाली म्हणजे जे काय आता या, या निमित्तानं आमचा अवधूत वडर बळी पडला त्याचीच एक प्रचिती या पंचायत समितीच्या माझी पंचायत जिल्हा परिषद सदस्यांच्या पतीकडून आला आणि याच्या वेळोवेळी आहेत अरे आज जिल्ह्यात महात्मा गांधी नरेगा योजना बंद पडली पुरावळ बंद पडली आज जी काही कामं मराशी महादेवनी म्हटल्यासारखं जी काही कामं सव्वा तीन कोटीची मंजूर झाली त्या कामांचं सुद्धा त्याची वर्क ऑर्डर कधी झाली त्याला वेळ किती होता त्याला रनिंग बिल किती टाकलं गेलं या सगळ्या गोष्टीची आम्ही मागणी केलेली आहे आणि येणाऱ्या काळात जर तिथं कोण चुकलेला असेल त्या सुद्धा या ठिकाणी त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशा या निमित्तानं आम्ही कार्य मागणी करतो आणि या ठिकाणी आणखीन एकदा या अद्भूत हो या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो आणि अवधत वडारांना हेच वाचा मी ओळखत नाही असं म्हणतो त्याच्या पंचायत समिती मधले फोटो आहेत त्यांच्या मीटिंगला आणि बघितलंही नाही म्हणतात आणि हा माणूस त्यांच्या बरोबर एक्झॅक्ट माग बसलेला दिसतोय तुम्हाला म्हणजे आपण प्रथम नागरिक आहात आणि या तालुक्यातल्या काम करणाऱ्या प्रशासना अधिकाऱ्यांना जर तुमची तू ओळख हो नसेल हे होऊ शकत का त्या ठिकाणी सदाभाऊच्या बरोबर त्याचा फोटो आहे त्याच्यानंतर हे म्हणूवी यांच्या फोटोत त्याच्यानंतर मीटिंग चालू असताना त्यांच्या माग बसलेले त्यांचे फोटो आहेत अशा पद्धतीनं जर हे खोट बोल तर रेटून बोल यांची परंपराच ही वाचाळवीरांची आहे आज ज्या शरद पवारांनी आज सहकार टिकला पाहिजे म्हणून आज चांगल्या पद्धतीनं काम केलं सर्वसामान्य कुटुंब आज त्याच्यावर जगतायत सहकारामध्ये अशा पद्धतीने एकही हे वाचाळवीर जर कुणाशी तर नावाजी जर आरोप करत असतील तर खऱ्या अर्थानं या जत तालुक्यातली जनता ही शुद्ध जनता आहे आणि येणाऱ्या काळात वेळोवेळी यांना शिकवल्याशिवाय राहणार नाही अशा आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी वडरांना मनापासून या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि अवधूत वडरांच्या त्यांना न्याय मिळाला पाहिजे त्यांना जो काही तपास आहे तो निःपक्षपाती झाला पाहिजे त्याच्यात कोण ज जबाबदार आहेत त्यांच्या आत्महत्येला त्यांना या ठिकाणी शिक्षा झालीच पाहिजे हीच या निमित्ताने मी मागणी करतो आणि थांबतो जय हिंद जय